मी सत्यनारायण ओझा, मंदिराचा मुख्य विश्वस्त. या मंदिराची प्राणप्रतिष्ठा रथसप्तमी जानेवारी 1994 रोजी झाली. तेव्हापासून मी मंदिरामध्ये काम बघतो. 1998पासून आम्ही ट्रस्ट स्थापन केला. त्याच्यानंतर 2007मध्ये नवग्रहाची स्थापना केली. अशा प्रकारे मंदिराचं कार्य चालू आहे. लोकांचं सहकार्य लाभत आहे. आम्ही दत्त जयंती मोठ्या प्रमाणात साजरे करतो. साधारणतः 8 ते 10 हजार लोकांना महाप्रसादाचं वाटप होते. भजन कीर्तन हप्ताभर चालू असते. शेवटच्या दिवशी कीर्तन होते. यावर्षी कीर्तन Dr Shweta Rathod यांचं कीर्तन आहे. नामांकित कीर्तन आहे. सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा ही पण विनंती आहे माझी. अशा प्रकारे आम्ही कार्य करतो. लोकांचं सहकार्य लाभत राहते. कार्य पुढं चालू राहते. बस.
मी गुलाब पांडुरंग बिरदवडे. गेले आमचे विश्वस्त सत्यनारायण ओझा यांनी जी काय सांगितली माहिती, त्यांच्याबरोबर नेहमी काम करत असतो. गेले 1994पासून आम्ही दरवर्षी जो दत्त महोत्सव साजरा करतो, त्याचप्रमाणे आम्ही विविध छोटे छोटे कार्यक्रम पण घेत असतो. आता या ठिकाणी नवग्रहाची स्थापना केलेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे शंकर मंदिराची पण आता इथं स्थापना झालेली आहे. जवळजवळ सत्यनारायणजी ओझा इथं आल्यापासून ह्या मंदिराचा जो कायापलट झाला आहे तो कोणी करू शकलेला नाही. एक आमच्या मंदिराचा आधारस्तंभ जर कोणी असेल तर सत्यनारायणजी ओझा. धन्यवाद.
समर्थ सेवा ट्रस्ट या स्वामी समर्थ दत्त महाराजांच्या जन्मोत्सवामध्ये सर्व भाविक भक्त आलेले आहेत. मी त्यांना विनंती करते की आपण स्थानापन्न व्हावं व आपण आपल्या या कीर्तन रूपी सेवेला सुरुवात करत आहोत. रामकृष्ण हरी. श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. सर्वदेवेभ्यो नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. या कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिः देवैः सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तुम्ही श्रोते जगदीश मूर्ती तेथे माझी व्युत्पत्ती किती. बुद्धिहीन अल्पमती सलगी करीतसे बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. आर्य सनातन हिंदू धर्म की जय. ज्ञानेश्वर माऊली की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. देवर्षी नारद मुनी महाराज की जय. महर्षी वेद व्यास मुनी महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगल मूर्ती मोरया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. राम कृष्ण हरी जय जय राम राजा राम. राम कृष्ण हरी जय जय राम राजा राम. राम कृष्ण हरी जय जय राम राजा राम.
राम कृष्ण हरी जय जय राम राजा राम.
राम कृष्ण हरी जय जय राम राजा दुर्वासोनुत दुःख विमोचक, दुर्वासोनुत दुःख विमोचक, दुर्जन संगम हारी राजा राम, दुर्जन संगम हारी राजा राम. राम कृष्ण हरी जय जय राम राजा राम,
राम कृष्ण हरी
जय जय राम राजा राम. शरणागत दिना चरणी ने, शरणागत दिना चरणी ने, करुणा दृष्टी निहारी राजा राम. राम कृष्ण हरी जय जय राम राजा राम, राम कृष्ण हरी जय जय राम राजा राम. नवनीरद सम नवनीत प्रिय, नवनीरद सम नवनीत प्रिय, नवल विनोद निहारी राजा राम, नवल विनोद निहारी राजा राम. राम कृष्ण हरी जय जय राम राजा राम, राम कृष्ण हरी जय जय राम राजा राम, राम कृष्ण हरी जय जय राम राजा राम. राम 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 राजा राम सीताराम, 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 राम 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 राजा राम सीताराम, राम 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 राजा राम सीताराम, राम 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 राजा राम सीताराम, राम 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 राजा राम सीताराम. राजाधिराज रामचंद्र भगवान की, आर्य सनातन हिंदू धर्म की
जय.
बाळकृष्ण बाळकृष्ण चरणी लक्ष लागो, बाळकृष्ण चरणी लक्ष लागो. कीर्तन संगे रंगात देह वाहो वाहो, कीर्तन संगे रंगात देह वाहो वाहो. बाळकृष्ण चरणी लक्ष लागो, बाळकृष्ण चरणी लक्ष लागो. स्वरूपी मन हे लाविता सौख्य आम्हा, का क्रोधा दित जाई निज धामा, बाळकृष्ण चरणी लक्ष लागो, बाळकृष्ण चरणी लक्ष लागो. सगळ्यांनी गजर करायचा आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबर श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. महायोग पीठे तटे भीमरथ्या वरं पुंडलीकाय दातुं मुनीन्द्रं समागत्य तिष्ठन्ति मानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. आर्य सनातन हिंदू धर्म की जय. सब संतन की जय. राजाधिराज रामचंद्र प्रभु की जय. महारुद्र हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया.
प्राप्त समयी तुमच्या सर्व हृदयस्थ परमात्म्याला, पांडुरंग परमात्म्याला नमन करते, वंदन करते. तुम्ही श्रोते जगदीश मूर्ती, तेथे माझी व्युत्पत्ती किती, बुद्धीन अल्पमती सलगी करीत असे. येथे असणारे जाणकार श्रोते, श्री स्वामी समर्थ ट्रस्ट दत्त मंडळामध्ये बसणारे हे भाविक भक्त, आणि मला माहिती आहे एक एक श्रोता म्हणजे एक विद्यापीठ आहे. त्यांच्या या ज्ञानमय हृदयस्थ असणाऱ्या, भक्तिमय हृदयस्थ असणाऱ्या पांडुरंग परमात्म्याला मी वंदन करते. माऊली म्हणतात, जे धाकुटे होईल ते माझ्या जवळीक असते. मला माझं धाकटंपण घ्यायला आवडेल आणि नक्कीच काही चुकलं माकलं तर तुम्ही नक्की क्षमा कराल आपल्या लेकीला. आज श्री स्वामी समर्थ ट्रस्टतर्फे हा कीर्तनाचा घातलेला घाट. अहो, कीर्तन म्हणजे काय असतं तर आजच्या जमान्यामध्ये एक फ्रस्ट्रेशन, डिप्रेशन मधून बाहेर येण्याचं ते एक खूप मौलिक असं साधन आहे. समर्थ रामदास म्हणतात, कीर्तने महादोष जाती, कीर्तने भगवत प्राप्ती. तेव्हा माऊली म्हणतात, कीर्तन म्हणजे कीर्तन काय की अवघे अंग होई हरिरूप. तेव्हा तुकाराम महाराज म्हणतात, अवघा घोष हा हरिनामाचा करावा. असं म्हणजे कीर्तन असतं. आपल्या ज्या दैनंदिन व्यवहारातले जेवढे डिप्रेशन आपण म्हणतो, मन कशा कशाचं मिश्रण भक्तांनो, साऱ्या भावनांचं संमिश्रण. क्षणात हसतं, क्षणात रुसतं, निमिषात बदलतं हे मन. आणि कधी कधी मनात चालते प्रचंड खळबळ, कसले कसले ताणतणाव जाणवत राहतं दडपण, आणि त्यातूनच होतं नैराश्याला हार्ट अटॅकला एक स्नेहभर आमंत्रण. तर या डिप्रेशन मधून बाहेर यायचं असेल तर आपल्याला कीर्तनाची साथ हे घेतली पाहिजे. कीर्तनकार म्हणजे काय असतो की तो संतांची पत्र तुमच्यापर्यंत पोहोचवतो, पोस्टमनचं काम तो करतो, तो म्हणजे कीर्तनकार असतो. आणि आज माझ्या परमभाग्याने मला इथे उल्लेख करावा वाटतो, माननीय सत्यनारायणजी ओझा, त्यांच्या पत्नी माननीय पाटील काका, माननीय अरविंदजी चव्हाण, इथे असलेले प्रत्येक मुंदडाजी असतील, माझे सासरे सुरेशजी राठोड, असे प्रत्येक जण असणारे ज्येष्ठ मंडळी ज्यांच्यामुळे तुमच्या या लेकीला, तुमच्या परिसरातील सुनेला ही कीर्तनाची संधी मिळाली, त्याबद्दल मी तुमच्या पांडुरंग हृदयस्थ परमात्म्याला खूप वंदन करते, नमन करते आणि तुमचे आशीर्वाद घेते. या कीर्तन क्षेत्रामध्ये उचललेलं माझं नवनिर्वाचित पाऊल, आज हे 10वं कीर्तन.
माननीय चारुदत्त बुवा आफळे हे माझे गुरु, त्यांच्या गुरुचरणी मी नमन करते, वंदन करते. या कीर्तन सेवेला प्रारंभ करण्याआधी परिहार करू इच्छिते की असं म्हणतात की लोक रामायण महाभारत वाचतच असतात, सच्च्या दिलाची हाक ऐकतच असतात. युग बदलते, काळ बदलतो, पण माणूस तर तोच राहतो. पण शाश्वत मूल्ये ती तर अतीतातीतच राहतात. म्हणूनच आपल्या परिसरामध्ये असणारे बिरदवडे काका, गुलाबजी बिरदवडे, अजूनही अनेक ज्येष्ठ मंडळी इथे आहेत. माझी आई, माझे काका, माझे मामा, माझी आत्या सर्वजण आशीर्वाद देण्यासाठी भरभरून आलेले आहात. खरंच रंगदेवता केव्हा प्रसन्न होते? जेव्हा या संगीतकारांची साथ असते तेव्हा रंगदेवता प्रसन्न होते. मी सर्वप्रथम संवादिनीवर असणारे आमचे गावडी काका त्यांनाही नमन करते, वंदन करते. माझ्या उजव्या बाजूस असणारे माननीय तबलावादक सौरभजी करकरे यांनाही वंदन करते, नमन करते, कारण की या संगीताच्या साथशिवाय कीर्तन पुढे जाऊ शकत नाही. एखाद्या व्यक्तीने किती झोकून काम करावं याचं मूर्तिमंत उदाहरण आहे ओझा काका व त्यांची पत्नी. खरंच 94 पासून या स्वामी समर्थ मंदिरामध्ये ज्यांनी झोकून दिलेला आहे. खऱ्या अर्थाने जेव्हा एक व्यक्ती काम करते तेव्हा काम करताना त्या व्यक्तीचा जरी डिसिजन असेल तरी हजारोंचं सहकार्य लागत असतं आणि आपल्या सर्वांचं सहकार्य त्यांना लाभतंय. जोरदार टाळ्या या ज्येष्ठ नागरिक संघासाठी. खूप खूप धन्यवाद. या कीर्तन क्षेत्रामध्ये मी जे उचललेलं पाऊल आहे त्याच्यासाठी मी खूप खूप आभार व्यक्त करते. माझे माता पिता प्राचार्य प्रकाशजी कटारिया व सुरेखाजी कटारिया, माझे सासू सासरे सुरेशजी राठोड एवं शांताबाई राठोड व माझे पतिराज निलेशजी राठोड व आपण सर्वजण इथे उपस्थित आहात. आपल्या सर्व हृदयस्थ पांडुरंग परमात्माला नमन करते, वंदन करते. आणि आजचा निरूपणासाठी घेतलेला अभंग, आजच्या कीर्तन सेवेसाठी घेतलेला अभंग जगद्गुरु संत तुकाराम महाराज ज्यांनी 4092 अभंगाची तुकाराम गाथा आपणास दिली. आपल्या देहूचे जगद्गुरु जगत संत असे असणारे संत तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर म्हणजे ज्ञानमूर्ती ज्ञानेश्वर, भक्तिमूर्ती तुकाराम, नाममूर्ती नामदेव, शांतमूर्ती एकनाथ आणि शक्तिमूर्ती असणारे रामदास स्वामी, अशा सर्व संतांना नमन करते, वंदन करते. आणि संत तुकाराम महाराज यांच्या गाथेतील घेतलेला एक अभंग या दत्त सेवेसाठी मी समर्पित करते, स्वामींच्या चरणी समर्पित करते.
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत, काखे झोळी पुढे श्वान, नित्य जान्हवीचे स्नान, माथा शोभे जटाभार, अंगी विभूती सुंदर, शंख चक्र गदा हाती, पायी खडावा गरजती, तुका म्हणे दिगंबर तया माझा दंडवत, तया माझा दंडवत.
आ
वा.
आ आ
वा.
आ तीन शिरे कर सहा हात,
हात
तीन शिरे कर सहा हात, तीन शिरे कर सहा हात, तया माझा दंडवत, तया माझा
शिरे सहा हात, माझा दंडवत, तया माझा दंडवत, दंशिरे
तीन शिरे कर सहा हात, तीन शिरे कर सहा हात, काखे
काखे झोळी पुढे श्वान, काखे झोळी पुढे श्वान, नित्य जान्हवीचे स्नान,
पुढे श्वान, काखे पुढे श्वान, नित्य जान्हवी से स्नान, नित्य जान्हवी से स्नान, तीन शिरे कर सहा हात, तीन शिरे कर सहा हात, माथा शोभे जटाभार, माथा शोभे जटाभार, अंगी विभूती
जान्हवीचे स्नान, हात शोभे जटाभार, माथा शोभे जटाभार, अंगी विभूती सुंदर, अंगी विभूती सुंदर, अंगी
अंगी विभूती सुंदर, अंगी विभूती
सुंदर,
अंगी विभूती सुंदर, अंगी विभूती सुंदर, तीन शिरे कर सहा हात, तीन शिरे कर सहा हात.
सुंदर तीन शिरे सहा हात,
शंख चक्र गदा हाती, शंख
गदा हाती, शंख चक्र गदा हाती, पायी खडावा गर्जती, पायी खडावा गर्जती, पायी खडावा गर्जती,
गदा पायी खडावा गर्जती, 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 तीन शिरे कर सहा हात, तीन शिरे कर सहा हात.
गर्जती, गर्जती, तीन शिरे हात, हात,
तुका म्हणे दिगंबर,
म्हणे दिगंबर, तुका म्हणे दिगंबर, तया माझा नमस्कार, तया माझा नमस्कार, तया माझा नमस्कार,
तुका म्हणे दिगंबर, तया माझा नमस्कार, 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 तया माझा नमस्कार.
तया नमस्कार, बाबा.
तीन शिरे कर सहा हात, तीन शिरे कर सहा हात, तीन शिरे कर सहा हात.
तीन शिरे सहा हात, तीन शिरे सहा हात, तीन शिरे सहा हात. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की.